नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला आज आपण आहे ना चटपटीत असा मक्का बनवणार आहोत किंवा क्रिस्पी कॉर्न म्हणू शकता तुम्ही त्याला. अगदी चवीला तर अप्रतिम लागतं आणि करायला पण सोपे आहे. नेहमीच आपण उकडून भाजून खात असतो, तर ह्या पद्धतीने कधीतरी करून बघा आणि मुलं तर आवडीने खातात आणि मोठे तर तुमची तारीफ करतील. चला झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे आपल्याला मक्याचे कणसं घ्यायचे, पण मक्याचे कणसं घेताना सुकलेले नाही घ्यायचे, फ्रेश घ्यायचे आहे. अजून बाजारामध्ये भरपूर असे इथे बघा हे मक्याचे कणसं असे विकायला येतात. आणि आता इथे बघा कणसं घेतले ना, त्याच्यानंतर त्याच्यावरचं साल काढून घेतलं आणि ते स्वच्छ असे धुवून घेतले आणि त्याचे ना असे तुकडे करून घेतले. आता घरामध्ये तुमच्याकडे किती माणसं आहेत त्यानुसार तुम्ही इथे मक्याचे कणसं घ्यायचे आहे. आता इथे कुकर घेतलेलं आहे. कुकरमध्ये आपण म्हणजे कसं उकडायला टाकणार आहोत आणि कुकरमध्ये कसं लवकर उकडतात. आणि इथे बघा अर्धा ग्लास पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे, मक्याला लागेल इतकं. आता आपण हे मक्याचे कणसं याच्यामध्ये ठेवून घेऊ. आणि आता हे बघा या पद्धतीने आता आपल्याला कुकरचं झाकण लावून आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायचे. आणि आता इथे बघा 2 ते 3 शिट्ट्या झाल्यानंतर आहे ना आपल्याला कुकर आहे ना एकदम थंड होऊ द्यायचा नाही, थोडीशी कुकरमध्ये ना गरम वाफ राहिली पाहिजे, त्यावेळेसच आपल्याला थोडंसं म्हणजे शिट्टी वरती करून आहे ना झाकण काढायचं, म्हणजे आपला मक्का छान असा टम्मा फुगलेला असतो. हे बघा या पद्धतीने. आता तुम्ही पूर्ण कुकर थंड करून जर घ्याल ना तर मग त्याच्यामधले जे आपले मक्याचे कणसं असतात ना ते थोडेसे असे सुरकटल्यासारखे होतात. पूर्ण थंड कुकर झाल्यानंतर तुम्ही करून बघा ही प्रोसेस. थोडीशी वाफ त्याच्यामध्ये राहिल्यानंतरच आपल्याला शिट्टीवरती करून मका काढून घ्यायचा. आणि कणसं उकडताना एकदम जास्त पण पाणी नाही घालायचं किंवा मग जळले पण नाही पाहिजे, ह्या पद्धतीने आपल्याला पाणी पण टाकायचं. आता अर्धाच ग्लास पाणी टाकलेलं इथे मी. आणि चला आता कणसं काढून घेते. आणि बघा ज्यावेळेस आपण मका उकडायला ठेवतो ना अगदी थोडंसं पाणी राहिलं पाहिजे त्याच्यामध्ये, जळालं पण नाही पाहिजे कुकर. हे बघा तुम्हाला दाखवते आता कुकरमध्ये किती पाणी हे बघा शिल्लक आहे इतकं. आता त्याच्यानंतर हे बघा असे टम्म फुगतात, छान असा मक्का आपला वाफलेला आहे. चला त्याच्यानंतर आता ना कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा आहे ना इथे बटर घालायचं आहे. आणि बटर जर घातलं ना एवढी छान अशी चव लागते, टेस्ट येते ना. आता त्याच्यानंतर हे बघा बटर जास्त म्हणजे जळून नाही द्यायचं, लगेच आपल्याला हे मक्याचे कणसं याच्यामध्ये ठेवून घ्यायचे. आणि आपल्याला 2-3 मिनटं आहे ना बटरमध्ये छान फ्राय करायची हे कणसं. आणि आता तुम्हाला बटर आवडत नसेल किंवा मग बटर नसेल घरामध्ये तर तुम्ही साजूक तूप वापरू शकता, खूप छान लागतं त्याने पण. पण मग बटर घातलं तर मुलं आवडीने खातात. आता इथे बघा 2-3 मिनटं आपल्याला आहे ना याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे बटरमध्ये आणि एवढे सॉफ्ट होतात, मऊ होतात आणि अगदी छान लागतात चवीला पण.
आणि त्याच्यानंतर आता इथे बघा टोमॅटो सॉस घातलेला आहे, बघू शकता. आता तुमच्याकडे दुसरे पण सॉस असतील तर ते पण घालू शकता, तुम्हाला जे आवडत असेल ते. आणि छान आता परत आपण आहे ना मिक्स करून घेऊ. आता त्याच्यानंतर इथे बघा मी चाट मसाला घेतलेला आहे, चाट मसाला पण आपण वरून घालू. आणि बघा मुलांना कसं बटर, चाट मसाला किंवा टोमॅटो सॉस वगैरे जे घरामध्ये आपल्याकडे सॉस असतात चायनीज वगैरे ते सगळेच आवडतात, त्याच्यामुळे मुलांसाठी ह्या पद्धतीने करून बघा, खरंच आवडीने खातील मुलं. आता इथे परत आपण ना 2-3 मिनटं छान असं सॉस आणि चाट मसाला मिक्स करून घेऊ, त्याला लागल्या जाईल मग. हे बघा चला इथे 2-3 मिनटं झालेले आहे, बघू शकता. आणि सॉस पूर्ण आतमध्ये गेलेलं आहे आणि मक्याच्या हे बघा. त्याच्यानंतर आता इथे ना अगदी चिमूटभर मीठ घातलेले, म्हणजे अगदी थोडीशी चव अजून छान येईल म्हणून पहिले आपण मीठ घातलेलंच आहे तरी पण. आणि इथे अर्धा लिंबू आपल्याला पिळून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता छान असं लिंबू पिळल्यानंतर परत आपल्याला छान एखादा मिनटं फ्राय करायचे, म्हणजे पूर्ण जो आपला लिंबाचा रस आहे ना तो आतमध्ये लागला जाईल आणि अजून मग ते चवीला छान लागतात. चला इथे बघू शकता परत एक दोन मिनटं छान अशी फ्राय केले. आता गॅस मी बंद करणार आहे. हे बघा जळून पण द्यायचे नाही, नाही तर मग जळला ना सॉस आपला तर टोमॅटो सॉस अजिबात चांगलं लागणार नाही. चला छान झालेले आहे. चला आपण आता इथे प्लेटमध्ये काढून घेऊ. करून बघा तुम्ही पण ह्या पद्धतीने आणि मुलांना तुम्ही देऊन बघा जर केले नसेल तर, आणि मुलं आवडीने खातात आणि आपण पण स्वतः खाऊन बघा, खरंच छान लागतं काहीतरी असं वेगळं. आणि मोठे तर खरंच तुमची तारीफ करतील, खरंच छान झालं म्हणून. नक्की ट्राय करा. बघू शकता आपला इथे चटपटीत असा मक्याचे कणसं किंवा क्रिस्पी कॉर्न म्हणू शकता. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.